नमस्कार. लोणचं म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. आज आपण गाजराचं लोणचं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे गाजराचं लोणचं तयार होतं. लोणच्याचा मसालासुद्धा आपण घरीच बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा मसाला तयार होतो. तर हे लोणचं अगदी वर्षभर छान टिकलं जातं, बिलकुल बुरशी वगैरे येत नाही. तर आज आपण इथे अगदी चटपटीत असं गाजराचं लोणचं बनवणार आहोत. तर हे गाजराचं लोणचं कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. अर्धा किलो गाजर आपण स्वच्छ धुवून झाल्यानंतर कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित असे पुसून घेतलेले आहेत. गाजर हे स्वच्छ पुसून घ्यायचे, म्हणजे आपण एक बिलकुल पाण्याचा अंश ठेवायचा नाही आहे. स्वच्छ आपण पुसून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपण तुकडे करून घेणार आहोत. गाजर कट करून घेताना अशा पद्धतीने मधला जो देठ असतो सफेद कलरचा तो काढून टाकायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वापरलात तरीसुद्धा चालेल. आपण मधला भाग काढून टाकणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण छोटे असे तुकडे करून घेणार आहोत. तर जास्त मोठे न करता छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे बरणीमध्ये लोणचं छान भरलं जातं. आता आपण लोणच्याला लागणारं साहित्य पाहूया. राईची डाळ घेतलेली आहे. अशा पद्धतीने इथे पाहू शकता अशी ही डाळ मिळते वाण्याच्या दुकानामध्ये. साधारण आपण इथे पन्नास ग्रॅम राईची डाळ घेतलेली आहे. पन्नास ग्रॅम आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे आणि दोन चिमूटभर आपण हिंगाचा वापर केलेला आहे आणि तेल घेतलेलं आहे. गाजराचे तुकडे करून झाल्यानंतर आपण इथे एक मोठ्या लिंबाचा रस घेतलेला आहे. जर लिंबाचा रस आवडत नसेल तर तुम्ही व्हिनेगरचा वापर करू शकता. इथे मी एक मोठ्या लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाचा रस आपण गाजराच्या तुकड्यांना व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. छान आंबट अशी चव येते. तर इथे आपण आता लिंबू लावून झालेला आहे, म्हणजे लिंबाचा रस. गाजराचे तुकडे मॅरिनेट होईपर्यंत आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे मीठ आपण आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण फ्राय पॅनमध्ये मीठ आपण भाजून घेणार आहोत. भाजून म्हणजे साधारण गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि एक ते दोन मिनिटभर आपण मीठ छान आपण व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. कधी कधी काय होतं, मीठ साधारण ओलसर असतं, त्याच्यामुळे लोणचं खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आपण एक ते दोन मिनिटभर आपण फक्त फ्राय पॅनमध्ये मीठ आपण ढवळून घेतलेलं आहे. त्याच फ्राय पॅनमध्ये आपण इथे आता तेलाचा वापर करणार आहोत. तुम्हाला कितपत खार म्हणजे लोणच्यामध्ये खार असतं ते कितपत हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही मीठ आणि तेलाचा अंदाज घ्यायचा आहे. तर इथे आता तेल साधारण कडकडीत असं गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथे तेल छान कडकडीत असं गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण दोन ते तीन चमचे आपण तेल काढून घेणार आहोत. म्हणजे आपण लोणचं तयार करून झाल्यानंतर आपण वरून तेल आपण लोणच्यामध्ये टाकण्यासाठी इथे आपण गरम तेल करून झाल्यानंतर आपण पेल्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे साधारण दोन ते तीन चमचे आपण तेल काढून घेतलेलं आहे. बंद करायचं आहे आणि फ्राय पॅन आपण आता खाली उतरवून घेणार आहोत.
तर तेल साधारण थंड करून घ्यायचं. तर इथे आपण थोडीशी राईची डाळ टाकल्यानंतर इथे पाहू शकता साधारण अशी तडतडत आहे. तर एवढंच आपल्याला तेल साधारण थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आता साधारण गरम तेल असतानाच आपण राईची डाळ आहे ती आपण गॅस इथे बंद करून खाली उतरवून घेतलेला आहे फ्राय पॅन आणि त्याच्यामध्येच आपण आता राईची डाळ छान परतवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही लोणचं बनवलं तर नक्कीच वर्षभर छान टिकलं जातं आणि छान खमंग असं हे लोणचं तयार होतं. तर इथे तर राईची डाळ आपण परतवून झाल्यानंतर दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आता आपण मसाला व्यवस्थित असा ढवळून घेणार आहोत. साधारण तेल गरम आहे, लक्षात ठेवा, इथे आपण कडकडीत असं गरम नाही आहे. साधारण थंड झाल्यानंतर आपण राईची डाळ, लाल तिखट आणि हिंगाचा वापर केलेला आहे. तेल जर जास्तच कडकडीत असं गरम असेल आणि राईची डाळ टाकली तर मग ते करपण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे इथे साधारण तेल थंड झाल्यानंतर आपण राईच्या डाळीचा वापर केलेला आहे. आता इथे आपण आता भाजून घेतलेला मीठ होतं, गरम करून घेतलेलं, ते आपण इथे आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा मसाला आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. हा मसाला एकदम थंड झाल्यानंतरच आपण गाजरामध्ये आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. तर हा मसाला थंड करूनच घ्यायचा. तर इथे हा मसाला पूर्णपणे थंड करून झालेला आहे. थंड करूनच गाजरमध्ये ओतायचा आहे. हा मसाला जर गरम असताना तुम्ही गाजरमध्ये ओतलात तर लोणचं फार काळ क टिकणार नाही. लक्षात ठेवा, थंड झाल्यानंतरच आपण लोणच्याचा मसाला आहे तो आपण गाजरमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता आपण मसाला गाजरमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. हे लोणचं तुम्ही अगदी लगेच खाऊ शकता. अतिशय चविष्ट असं हे लोणचं तयार होतं. म्हणजे जर आज बनवलं असेल तर आजच आप तुम्ही वरण भात किंवा आमटी भात असेल तर जेवणाबरोबर तुम्ही हे लोणचं खाऊ शकता. झटपट तयार होणारं हे लोणचं आहे आणि जर तुम्हाला फार काळ टिकवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही हे लोणचं बनवून बघा. अतिशय चविष्ट लोणचं तयार होतं. अगदी पाच सहा महिने किंवा वर्षभरसुद्धा छान हे लोणचं टिकलं जातं. तर वर्षभर लोणचं टिकण्यासाठी काय करायचं, ज्या वेळेला आपण हे लोणचं बरणीमध्ये भरतो लोणचं भरतो ती बरणी पूर्णपणे कोरडी असली पाहिजे. म्हणजे थोडा वेळ ती उन्हामध्ये ठेवू शकता किंवा मग जी लोणच्यासाठी बरणी वापरात काचेचीच वर बरणी वापरायची, म्हणजे फार काळ हे लोणचं छान टिकलं जातं. तर लोणच्याची बरणी घेताना लक्षात ठेवा, पाण्याचा एक अंशसुद्धा लागला नाही पाहिजे. तर इथे आपलं हे गाजरचं लोणचं तयार झालेलं आहे. तर हे मसाला लावून झालेलं गाजर आहे ते आपण आता रात्रभर अशाच पद्धतीने ठेवून देणार आहोत. तर हे रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे किंवा दिवसा घातलं तुम्ही हे लोणचं तर दिवसभर अशाच पद्धतीने ठेवून द्यायचं आणि रात्री हे लोणचं भरून बरणीमध्ये ठेवायचं. तर हे एक दिवस मी पूर्ण असंच हे लोणचं ठेवून दिलेलं बा इथे बाऊलमध्ये आणि आता आपण दुसऱ्या दिवशी आपण हे लोणचं बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत.
तर इथे हे गाजराचं लोणचं छान तयार करून झालेलं आहे आणि आता आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. ऊन येत असेल तर उन्हामध्ये थोडा वेळ ही बरणी ठेवून तुम्ही हे लोणचं भरू शकता. मस्त अगदी झटपट तयार होणारं चटपटीत असं गाजराचं लोणचं तयार झालेलं आहे. तर आपण इथे आता बरणीमध्ये भरून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे गाजराचं लोणचं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. लक्षात ठेवा, ज्या वेळेला आपण लोणचं भरतो बरणीमध्ये तर लोणचं भरून झाल्यानंतर तेलाचा तवंग आहे तो वरपर्यंत आला पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला आपण तेल आपण बरणीमध्ये ओततो तर त्याचा तवंग पूर्णपणे वर आला पाहिजे, म्हणजे छान वर्षभर असं हे लोणचं टिकतं. म्हणजे हे लोणचं खराब होत नाही आणि बुरशीसुद्धा येत नाही. ज्या वेळेला लोणच्यामधलं तेल कमी होतं त्या त्या वेळेला साधारण तेल गरम करायचं आणि थंड करून झाल्यानंतर ते तेल थंड करून झाल्यानंतर ते बरणीच्या वर म्हणजे लोणच्याच्या वर तवंग आला पाहिजे. बरणीमधून लोणचं काढताना चमचा हा कोरडा असला पाहिजे, म्हणजे लोणचं फार काळ टिकलं जातं. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.